जे जोडपे कधीही वेगळे होत नाहीत त्यांच्या मागे काय कारण असतील या गोष्टीला आपल्याला जाणून घ्यायची गरज आहे. त्यासाठी ठराविक मानसिकता आणि सवयीचे पालन करणे आवश्यक आहे. संवाद हा नात्याचा आधारस्तंभ आहे. खुल्या आणि प्रामाणिक संवादामुळे दोन्ही व्यक्तींच्या भावना व्यक्त होतात, जे त्यांना एकमेकांना अधिक समजून घेण्यास मदत करते. संवादात आपले विचार आणि भावना स्पष्टपणे सांगणे आणि दुसऱ्याचे ऐकणे आवश्यक आहे. एखाद्या व्यक्तीसोबत गुणवत्ता वेळ घालवणे, त्याला जाणून घेणे, त्याच्या आवडीनिवडीला मान देणे महत्त्वाचे आहे. आपल्या जीवनातील भागीदाराला पुरेसा वेळ देणे, त्याच्यासोबत छोट्या मोठ्या गप्पा मारणे आणि एकत्र वेळ घालवणे नात्याला मजबूत बनवते. प्रत्येक व्यक्तीमध्ये कमतरता असू शकते. जे जोडपे एकमेकांच्या चुका आणि दोषांना समजून घेतात त्यांच्यात विश्वास आणि सहकार्य निर्माण होतो. आपले विचार आणि भावना शांतपणे व्यक्त करणे तसेच दुसऱ्यांच्या चुकीच्या वागणुकीमुळे राग न ठेवता त्याला सहिष्णुतेने सामोरे जाणे आवश्यक आहे. भावनिक आधार हा प्रत्येक नात्याचा महत्त्वाचा भाग आहे. एकमेकांच्या दुःखात साथ देणे, एकमेकांना प्रोत्साहन देणे आणि त्याच्या चांगल्या कृत्याचा आदर करणे हे नात्याला अधिक मजबूत बनवते. दोन व्यक्तींचे वेगळे व्यक्तिमत्व असू शकते. प्रत्येक व्यक्तीस त्याच्या आवडी आणि गरजा असतात. एकमेकाला व्यक्तिगत स्पेस देणे, त्याच्या आवडीनुसार वेळ घालवणं आणि त्याला त्याच्या स्वातंत्र्याचा आदर देणं हे महत्त्वाचं आहे. जीवनात वादविवाद अपरिहार्य असतात. महत्त्वाचे म्हणजे त्या वादांमध्ये आपली समज आणि परस्परांमधील आदर जपला गेला पाहिजे. वादांमध्ये दुसऱ्या व्यक्तीला न दुखवता समस्या सोडवण्याचे समंजस मार्ग शोधणे हे नात्यात सुख आणि समाधान वाढवते. आपली आणि आपल्या जोडीदाराची मानसिकता, भावनांची कदर करणे महत्त्वाचे आहे. एकमेकांना आदर देणे, एकमेकांच्या भावनांचे महत्त्व ओळखणे आणि त्यांना स्वीकारणे नात्यांच्या गाठी मजबूत करते. प्रत्येक नात्यात चढ उतार येतात, परंतु नेहमी सकारात्मक दृष्टिकोन ठेवणे आणि समस्या सोडवताना हलक्या मनाने विचार करणं दोन्ही व्यक्तींच्या नात्यात सामंजस्य निर्माण करते. एकमेकांना प्रोत्साहन देऊन त्यांच्यावर विश्वास ठेवणे आवश्यक आहे. छोट्या छोट्या प्रेमळ गोष्टी जसे की चहा बनवणे, दिलासा देणारे संदेश पाठवणे किंवा फुले देणे यामुळे एकमेकांमधील प्रेमाची गोडी अधिक वाढते. प्रेम व्यक्त करण्याचे हे छोटे छोटे उपाय नात्याला प्रगाढ करतात. जे जोडपे या सवयी आणि मानसिकतेचे पालन करतात त्यांचे नाते मजबूत आणि टिकाऊ होईल. धन्यवाद. माहिती आवडल्यास फॉलो, लाईक, शेअर करा आणि अशाच माहितीसाठी पाहत रहा आपले बिनधास्त मनोगत.